मंडलिक की माने कुणाला मिळणार उमेदवारी? एका जागेवर भाजपचा आग्रह कायम. Kolhapur Loksabha दोन हजार चोवीस उमेदवारी जाहीर होण्याची वाट न पाहता शिवसेनेचे खासदार sanjay mandlik आणि dhairyasheel mane यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मंडलिक यांनी पन्हाळा तालुक्यातील करवीर विधानसभा मतदारसंघातील गावांपासून प्रचार सुरू केला असून माने यांनी तर hatkanagale, शिरोळसह सांगली जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये विकास कामाचे उद्घाटन अंतिम टप्प्यात आणले. पुढील महिन्यात लोकसभा निवडणुका जाहीर होणार असून यासाठी kolhapur जिल्ह्यातील दोन्ही जागांबाबत गेले महिनाभर चर्चा सुरू आहे. मंडलिक आणि माने यांनाच उमेदवारी मिळणार की यातील एका जागेवर भाजप दावा करणार, इथपासून महाविकास आघाडीकडून शाहू महाराज निश्चित असल्यापासून hatkanagaleमध्ये राजू शेट्टी स्वतंत्र लढवणार इथपर्यंतच्या बातम्यांचे वातावरण ढवळून गेले आहे. यात भाजपचे नेते, प्रदेश अध्यक्ष, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज चौहान हे देखील आज शनिवारी कोल्हापुरात येणार आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी वातावरण तापवायला सुरुवात केली आहे. अशा वातावरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्याच आठवड्यात कोल्हापूरमध्ये जाहीर सभा घेऊन लोकसभा प्रचाराचा नारळच वाढवला आहे. त्यामुळे उमेदवारी निश्चित समजून मंडलिक यांनी गेल्या दोन दिवसापासून आपल्या दौऱ्याला सुरुवात केली आहे. पहिले दोन दिवस त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातील पन्हाळा तालुक्यातील गावांचा दौरा केला असून शुक्रवारी ते गगनबावडा तालुक्याच्या दौऱ्यावर होते. गावातील प्रमुखांच्या घरात सर्वांना बोलावून त्यांच्यासोबत चर्चा करण्याचे धोरण मंडलिक यांनी ठेवले आहे. dhairyasheel mane यांनी गावोगावी विकास कामांच्या उद्घाटनांना सुरुवात केली असून सांगली जिल्ह्यातील शिराळा वाळवा तालुक्याचाही दौरा सुरू केला असून शिरोळ hatkanagaleतील विविध गावातील विकास कामांचे उद्घाटन केले आहे. माने यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून कोणकोणत्या गावात किती कामे मंजूर केली त्याची यादीच दिली आहे. त्यानुसार आता ते उद्घाटन सुरू करण्यात आले आहेत. यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.